आज आपण मेथीची ठेचा भाजी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मेथी ठेचा भाजी दिसायला आकर्षक तितकीच चवीला अप्रतिम आहे. लहान मुलं देखील आवडीने खातील इतकी छान भाजी या ठिकाणी तयार होते. नवीन पद्धतीने बनवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर या ठिकाणी मेथी ठेचा भाजी बनवण्यासाठी आपल्याला मीडियम आकाराची मेथीची जुडी घ्यायची आहे. लहान मोठी जशी घेतली तुम्ही तशी चालेल, पण मी या ठिकाणी मीडियम आकाराची मेथीची जुडी स्वच्छ निवडून दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि धुतल्यानंतर तिला एका गाळणीमध्ये ठेवायची, म्हणजे त्याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल. मेथी ठेचा भाजी कोरडी असते म्हणून त्याच्यामध्ये जास्त पाणी ठेवायचं नाही. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. याच्यामध्ये आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तर मी या ठिकाणी मध्यम आकाराच्या जुडीसाठी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या थोड्या फिक्या आहेत म्हणून इतक्या घेतल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. दोन लहान चमचे आपल्याला जिरं घ्यायचं आहे. मेथी ठेचा भाजी आहे म्हणून हिरव्या मिरच्या थोड्या जास्त घालायच्या, म्हणजे भाजी चवीला छान लागते. नंतर दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक दळून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी आपला भाजीचा ठेचा तयार झालेला आहे. एकदम छान भाजी तयार होते. नवीन प्रकारे भाजी बनवलेली आहे. आता गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तीन पळ्या मी या ठिकाणी तेल टाकलेलं आहे. भाजीचे तीन चमचे तेल टाकायचं आहे. नंतर एक लहान अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं बरंच आपण ठेच्यामध्ये टाकलं म्हणून इथं थोडं कमी टाकायचं. जिरं फुलून आल्यानंतर दोन मोठ्या आकाराचे बारीक कट केलेले कांदे टाकायचे आहेत आणि कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून घेऊया. कांद्याला छान परतवायचा म्हणजे भाजीमध्ये चवीला कांदा छान लागतो. जवळजवळ बराचसा कांदा या ठिकाणी गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घेतलेला आहे. आता तयार करून घेतलेला भाजीचा जो ठेचा आहे तो टाकायचा आहे आणि कांद्यासोबत परतवून घेऊ. चांगला त्याचा कच्चापणा जाईपर्यंत ठेचा परतवायचा. नंतर आता या ठिकाणी जवळजवळ पाच ते सहा चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. हा शेंगदाण्याचा कूट जाडसर टाकायचा, बारीक टाकायचा नाही. जाडसर टाकायचा म्हणजे त्याची चव खूप छान उतरते भाजीमध्ये. आता हा ठेचा चांगला परतवून घ्यायचा आहे. सर्व साहित्य जे आहे तेलामध्ये छान खाली थोडंसं ला चिपकेपर्यंत परतवायचा, म्हणजे त्याची छान अशी चव येते भाजीला. आता थोडी थोडी भाजी टाकायची, एकदम सगळी भाजी टाकायची नाही. थोडी थोडी भाजी टाकून आता फोडणीमध्ये आपण मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतल्यानंतर बाकीची थोडीशी टाकायची, पुन्हा मिक्स करायची. ती मिक्स झाल्यानंतर दुसरी थोडी उरलेली जी भाजी आहे ती टाकायची, ती मिक्स करून घ्यायची. म्हणजे काय होतं की ही जी फोडणी आहे किंवा जो ठेचा आपण भाजीचा तयार केलेला आहे तो छान सगळ्या भाजीला एकसारखा लागतो. आणि ही भाजी परतवताना आता आपण ठेच्यामध्ये किंवा फोडणीमध्ये भाजी मिक्स करताना गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा आहे, खूप कमी ठेवायचा नाही, म्हणजे भाजीला जास्त पाणी सुटणार नाही. मीडियम गॅसवर भाजी एकसारखी परतवली, सगळी भाजी टाकून थोडी थोडी भाजी टाकून परतवली आणि ती छान मस्त नरम झालेली आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ देखील भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं. आणि मीठ मिक्स करून घेतल्यानंतर आता ही भाजी थोडीशीच आपल्याला शिजवावी लागेल, बरीचशी आपण परतवतानाच ती शिजून जाते. तर बघा अगदी मस्त सुरेख रंग आलेला आहे. हळदीचा वापर करायचा नाही भाजीमध्ये, छान हिरवीगार अशी भाजी दिसते आणि चवीला पण खूप छान लागते. तर आता या ठिकाणी थोडीशी भाजी आपण शिजवून घेणार आहोत. तर एक झाकण झाकायचं आणि गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर थोडेसे तीन ते चार मिनिट ही भाजी वाफवून घ्यायची आणि मस्त या ठिकाणी आपली भाजी तयार झालेली आहे. जर थोडंफार पाणी सुटलं असेल तर तुम्ही ते थोडं मोठा गॅस करून कमी करू शकतात, परंतु माझ्या भाजीला काही सुटलं नाही, कारण की आपण तिला एकसारखी मीडियम ते फास्ट गॅसवर मी परतवत होते. आणि छान या ठिकाणी आपली मेथी ठेचा भाजी तयार झालेली आहे. अशी गरमागरम मेथी ठेचा भाजी तुम्ही वरण भातासोबत खा, चपात्यांसोबत खा, भाकरीसोबत खा, कशासोबतही खा, इतकी चविष्ट लागते की तुम्ही पुन्हा पुन्हा अशाच पद्धतीने भाजी बनवून खाणार, इतकी छान भाजी तयार होते. चला तर मग आता ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.